Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष शेठ डोके यांचा बेजबाबदारपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. चक्क पोलीस स्टेशन सजवून संतोष शेठ डोके यांनी साजरा केलेल्या वाढदिवसावर प्रश्नचिन्ह उभा राहिलंय. थेट आपल्या केबिनमध्ये बसून राजकीय नेत्याला लाजवेल अशा पद्धतीने डोके यांनी वाढदिवस साजरा केलाय. विट्याच्या इतिहासात एका शासकीय अधिकाऱ्याने राजकीय नेत्याप्रमाणे वाढदिवस केल्याची पहिलीच घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर वरिष्ठांनी तातडीने कारवाई करावी. तसेच संतोष शेठ डोके यांनी राजीनामा देऊन आता थेट आमदारकी लढवावी अशी मागणी सुरू झाली आहे.
नेटवर्क जाम तुम्ही केलं या, नाव तुमचं व्हायरल झालं या. हा नेटवर्क जाम तुम्ही केलं या, नाव तुमचं व्हायरल झालं या. गावागावात तुमचाच गाजावाजा हाय, आता साऱ्यांचा बाजार उठणार हाय. ओ शेठ, ओ शेठ, तुम्ही नादच केला इथे ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ, तुम्ही नादच केला इथे. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
गेल्या काही दिवसांपूर्वी मैं हूँ डॉन या गाण्यावर भन्नाट डान्स करणारे पोलीस निरीक्षक संतोष डोके वादाच्या भोवऱ्यात अडकले. सर्वसाधारणपणे गुंडांच्या म्होरक्याला डॉन म्हणतात, याचा विसर डोके यांना पडल्याने महाराष्ट्राची शान असणाऱ्या खाकीची जाणीव देखील डोके साहेबांना झाली नाही. त्यामुळे आपल्या विटा येथील कारकिर्दीत नेहमीच चर्चेत असणारे पोलीस निरीक्षक संतोष डोके आपल्या वाढदिनी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. संतोष शेठ डोके यांचा काल मंगळवार पाच डिसेंबर रोजी वाढदिवस संपन्न झाला. परंतु आपल्या वाढदिनी केलेल्या बेजबाबदार वर्तनामुळे संतोष शेठ डोके सध्या पुन्हा वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. संतोष शेठ डोके यांनी आपल्या वाढदिनी पोलीस ठाणे चक्क एका लहान मुलाच्या वाढदिवसाला सजवतात तसे सजवून थेट आपल्या ऑफिसमध्ये बसून शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम पार पाडला आणि शासनाचा पगार फुकट खाल्ला. एका शासकीय अधिकाऱ्याने फुग्यांनी आणि फुलांनी आपले केबिन सजवून अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केल्याची विट्याच्या इतिहासात पहिलीच घटना आहे. अशा गोष्टींवर दुर्दैवाने राजकीय नेते मंडळींनी देखील दुर्लक्ष केले आहे. परिणामी डोके शेठ यांना विचारायला कोणीच राहिले नाही. विटा शहरात सध्या सर्व बेकायदेशीर धंदे जोमात सुरू आहेत. शहर परिसरात असा कोणताही बेकायदेशीर धंदा नाही जो बंद आहे. परंतु संतोष शेठ डोके यांचा सिंघम स्टाईल व्हिडिओ व्हायरल करून स्वतःची पाठ थोपटून घेऊन विटा पोलिसांनी अखंड पोलीस खात्याची अक्षरशः चेष्टा करून टाकली आहे.
उठे जब खबर उठे के आवे सिंघम, ना मगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. दिल का सच्चा है इस दिल में रख लो.
पोलीस निरीक्षक संतोष डोके यांचे सजवलेले केबिन पाहिले तर हे पोलीस निरीक्षकांचे कार्यालय आहे की मंगल कार्यालय अशी विदारक अवस्था पाहायला मिळत आहे. संतोष शेठ डोके यांची विट्याची कारकीर्द काही प्रकरणामुळे वादाच्या भोवऱ्यात राहिली आहे. विट्यात आल्यापासून काही प्रकरणात संतोष शेठ डोके यांनी कौतुकास्पद कामगिरी नक्कीच केली आहे. परंतु सध्याची परिस्थिती पाहिली तर संतोष शेठ डोके पोलीस अधिकारी कमी आणि एखाद्या पक्षाचे नेते वाटू लागले आहेत.
यापूर्वी पोलीस निरीक्षक घुगे यांच्यासारख्या असंख्य अधिकाऱ्यांनी गुन्हेगारीवर मोठी वचक ठेवली होती, परंतु संतोष शेठ डोके मात्र राजकीय नेत्याप्रमाणे स्वस्थ झाल्याने परिसरात पोलिसांचा धाक राहिला नाही. अशातच डोके साहेबांनी विटा पोलीस ठाण्यात आपला जंगी वाढदिवस करून आपला जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत का? तसेच वाढदिवसाचे जंगी नियोजन करून डोके यांनी थेट आमदारकीचे रणशिंग फुंकले आहे का, असा सवाल नागरिकांना पडला आहे. तर संतोष शेठ डोके यांना स्वतः आमदार झाल्यासारखे वाटत असावे अशी देखील टीका अनेकांनी केली आहे. त्यामुळे संतोष शेठ डोके यांनी चमकोगिरी बाजूला ठेवून महाराष्ट्र पोलीस हा राजकीय पक्ष नसून ही शासकीय सेवा आहे हे लक्षात घ्यावे, तसेच रितसर राजीनामा द्यावा आणि आमदारकी लढवावी अशी देखील मागणी काही लोक करू लागले आहेत. संतोष डोके यांना आपले व्यक्तिगत आयुष्य जगण्याचा हक्क नक्कीच आहे. त्यासाठी त्यांनी रितसर सुट्टी घेऊन मान्यवरांना आमंत्रित करून जंगी कार्यक्रम घेतला तरी गैर नाही, परंतु पोलीस ठाण्यात अशा पद्धतीने कार्यक्रम घेऊन शासकीय मालमत्तेचे नुकसान करून डोके यांनी कर्तव्यात कसूर केली आहे का, याची चौकशी होणे गरजेचे आहे. अन्यथा पुढच्या वाढदिनी एखाद्या पोलीस ठाण्यात तमाशा आणि ऑर्केस्ट्रा बघायला मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन संपूर्ण पोलीस ठाण्याचे सीसीटीव्ही ताब्यात घेऊन या प्रकरणात सजावट करणारे आणि व्हिडिओ शूट करून शासनाचा पैसा आणि वेळ वाया घालवणाऱ्यांचा तपास करावा. तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या संतोष शेठ डोके यांच्यावर देखील कडक कारवाई करावी. अन्यथा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी डोके साहेबांना पाठीशी घालून आगामी विधानसभेसाठी एखाद्या राजकीय पक्षाचे तिकीट मिळवून द्यावे अशी मागणी होत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची. घेऊन मशाल अविरत सेवेची, घेऊन मशाल अविरत सेवेची. सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय. ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, महाराष्ट्राची खाकी शान महाराष्ट्राची.
ऑफर ऑफर ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्टमध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीजवरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनरवरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.